नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, बच्चू कडू आपला पक्ष विलीन करणार शरद पवार गटात, आगामी निवडणुकीत देणार पवारांना साथ, बच्चू कडूंचे विधान. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान आगामी लोकसभा व विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती राज्यात सर्वच पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. त्यातच बच्चू कडू यांनी निवडणुकीत शरद पवारांना साथ देणार असल्याचे म्हटले. आता मागच अमरावतीमध्ये शरद पवारांनी स्वतः बच्चू कडूंची जाऊन भेट घेतली होती आणि त्या भेटीतच पवारांनी बच्चू कडूंना हाताशी घेऊन बरेचसे आमदार व खासदारांची आता दागदुख वाढवून दिलेली आहे. त्याला कारण म्हणजे बच्चू कडूंची प्रहार संघटना ही चांगली चर्चेत असते. ग्रामीण भागातील मतदान हे बच्चू कडूंच्या नावावर भरभरून होतं. त्यातच सरकारमध्ये असूनही बच्चू कडूंनी सरकारच्या विरोधातच आवाज उठवला होता. आरक्षणाचा प्रश्न असो वा शेतकऱ्यांचे प्रश्न, कुठेही मागं न पाहता मंत्रिपदाची पर्वा न करता बच्चू कडूंनी सरकारलाच कोंडीत पकडण्याचे काम यामागे देखील केले होते. त्यामुळे शरद पवारांच्या पाठीमागे त्यांची साथ देऊन बंडखोरी केलेल्या आमदारांच्या विरोधात पवारांसोबत बच्चू कडू देखील मैदानात उतरणार आहेत. त्यामुळेच अजित पवार गटातल्या बऱ्याच आमदारांना मंत्रिपदाची पर्वा न करता बच्चू कडूंनी सरकारला कोंडीत पकडण्याचे काम यामागे देखील केले होते. त्यामुळे शरद पवारांच्या पाठीमागे त्यांची साथ देऊन बंडखोरी केलेल्या आमदारांच्या विरोधात पवारांसोबत बच्चू कडू देखील मैदानात उतरणार आहेत. त्यामुळेच अजित पवार गटातल्या बऱ्याचशा आमदारांना आता याचा जबर टोला देखील बसणार यात शंका नाही. पवारांनी याआधी म्हटले होते की सोडून गेलेल्या आमदारांपैकी बरेचसे आमदार तुम्हाला विधानसभेवर परत दिसणार नाही आणि आता बच्चू कडूंसारखा माणूस पवारांनी आपल्याकडे करून घेतल्यामुळे भल्या भल्या राजनेत्यांना जे जमले नाही ते शरद पवारांनी एका भेटीत करून दाखवले. त्यामुळेच येणाऱ्या निवडणुकीत शरद पवार बच्चू कडूंना घेऊन कोणत्या आमदारांना व खासदारांना पराभूत करण्यासाठी मैदानात उतरतील तेच येणाऱ्या दिवसात चित्र स्पष्ट होऊन जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शरद पवार बच्चू कडूंना घेऊन राज्यात बंडखोरी केलेल्या आमदारांना घरचा आहेर देण्यास यशस्वी होतील की नाही, याबद्दल तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.